महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याचं कोणीही उत्तर सांगू शकत नाही. Congress चे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांना आमच्यासोबत या दोघांनाही आलटून पालटून मुख्यमंत्रीपद देतो अशी खुली ऑफर दिली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकते हे मागील पंचवार्षिक देशाने पाहिलं आहे. 5 वर्षामध्ये 3 वेगवेगळ्या पक्षांनी सरकार स्थापन केलं होतं. महायुतीला सत्तेत येऊन 100 दिवस पूर्ण झाले, मात्र eknath shinde यांच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत जीव अडकला आहे हे त्यांच्या काही विधानावरून दिसून आलं आहे. त्यामुळेच नाना पटोलेंनी स्पष्ट केलं की भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहून eknath shinde आणि ajit pawar हे कधीही मुख्यमंत्री होऊ शकत नाही. आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, त्यामुळे त्यांनी आमच्यासोबत यावे. आम्ही दोघांनाही आलटून पालटून मुख्यमंत्री पद देतो. Congress चे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या खुल्या ऑफरला उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सपशेल नकार देखील दिला नाही. उपमुख्यमंत्री eknath shinde जेव्हा ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी रंग खेळत होते तेव्हा पत्रकारांनी या ऑफरबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी Congress ची ऑफर स्पष्टपणे नाकारली किंवा फेटाळली नाही. eknath shinde म्हणाले, आमचा रंग भगवा आहे, ज्याला भगवा परवडेल आवडेल त्यांनी आमच्या सोबत यावं. भगवा रंग हा वैश्विक आहे, भगवा रंग हा हिंदुत्वाचा रंग आहे, सनातन धर्माचा आहे. त्यामुळे हा भगवा रंग कोणताही द्वेष करणारा नाही तर सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. म्हणून ज्याला कोणाला वाटेल त्यांनी या भगव्या रंगात न्हावून निघावं, सोबत यावं, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. eknath shinde यांनी पुन्हा मुख्यमंत्री होण्याची इच्छा लपून राहिली नाही, तर ajit pawar यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाचा विक्रम केला आहे. त्यांनीही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, मात्र स्वबळाचा विचार करता महायुतीमध्ये त्यांना ही संधी सध्या तरी मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्यासोबत अजितदादाचे मुख्यमंत्री पदावर एक वाक्य आहे, ज्यांच्याकडे 145 हा जादुई आकडा आहे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, असेही काही दिवसापूर्वी अजितदादा यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.